पोहायचं तर शिकायचंय, मग पाण्याला घाबरून चालेल का? तसंच आपल्या या व्यवसायात यायचं आहे ना, तर गायांच्या आजाराला घाबरून कसं चालेल? मित्रांनो, पोहायला जो कोणी शिकलाय ना, तो नाका तोंडात पाणी गेल्याशिवाय नाही शिकला. मी पण दोनदा बुडवलोय पाण्यात, त्यानंतरच पोहायचं शिकलोय. तसंच व्यवसायात पण खूप वेळा मला सुरुवातीला अडचण आल्या. 8-8, 10-10 हजार रुपये एका आजारावर मी खर्च केला आहे आणि नंतर अनुभवानंतर कळालं की यार 1000-2000 रुपये ते आजार नीट होता, बरं होता. हा विषय सगळा राहतो आपल्या मॅनेजमेंटचा, आपल्या अनुभवाचा आणि आपण गायांची कशी निगा राखतोय त्याचा. तर भावांनो, एवढं काही घाबरून जायचा विषय नाही. आज महाराष्ट्राचा पहिला किंवा दुसरा नंबर लागतोय दूध उत्पादनाच्या बाबतीत, कारण भरपूर प्रमाणात दूध उत्पादन होतंय, मोठे व्यवसाय आहे आणि ते काय अशा आजाराला घाबरून नाही थांबले कधी. ते पण आज चांगल्या परिस्थितीत आहे, ते पण एकदम व्यवस्थित आहे. तर भावांनो, व्यवसाय चांगला आहे, प्रॉफिट देणार आहे म्हणून तर आज स्थितीत आहे. जसं जसं व्यवसायाचा गायांचा आपल्याला अनुभव येतो, तस तसं आपला खर्च कमी होत चालतो. असे आज काही पशुपालक आहे की ते स्वतः गायांना इंजेक्शन देता, स्वतः सलाईन देता, का तर त्यांचा अनुभव तेवढा झाला आहे. आज तुम्ही कोणत्याही मोठ्या गोठ्यात गेले, शेतकऱ्याला विचारलं की बाबा काय आहे, काय नाही, आजाराविषयी विचारलं तर आज त्याच्याकडे आजार नाही आहे आणि आजार आले तरी त्याला त्याचा अनुभव आहे. तर भावांनो, व्यवसायात या, आल्याशिवाय तुम्हाला शिकायला काही भेटणार नाही. आणि छोट्या मोठ्या गोष्टी काय असतील तर बिंदास मला कॉल करा, नंबर तर प्रोफाईलला आहेच आहे. भावांनो, माहिती कशी वाटली, महत्त्वाची वाटली असेल तर नक्की फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा. चला, राम राम.